नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कांदा बाजारात नेमकं काय घडलंय, बाजारात एवढी मोठी आवक का झाली, काही बाजारात भाव चांगले मिळत असताना काही बाजारात दर कोसळले आहेत. पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आजच्या बाजारभावांची सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे कांद्याची प्रचंड आवक पारनेर, आळेफाटा, शिरूर, राहता, छत्रपती संभाजीनगर या सर्व बाजारांमध्ये आजची आवक मोठ्या प्रमाणात झालेली दिसती. याचा आवकेचा परिणाम काही बाजारांमध्ये दिसला आणि कांद्याचा भाव नऊशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलवर स्थिर राहिल्याचं चित्र आहे. आजच्या दिवशी सर्वात मोठी आवक पारनेर या बाजारात झाली आहे, तब्बल पस्तीस हजार आठशे पंधरा क्विंटल. आळेफाटा बाजारात देखील तेरा हजार तीनशे नऊ क्विंटल इतकी आवक झाली आहे. शिरूरमध्ये जवळपास सहा हजार क्विंटल आवक झाली आहे. दौंड केडगावमध्ये तीन हजार क्विंटल इतकी आवक झाली आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार एकशे त्रेपन्न क्विंटल एवढी मालाची नोंद झाली आहे. ही एवढी मोठी आवक म्हणजे शेतकरी बांधवांनी माल मोठ्या प्रमाणात बाजारात आणल्याचं स्पष्ट दिसत आहे आणि भाव कमी जास्त होण्यामागे हा मुद्दा आज सर्वात महत्त्वाचा ठरलाय. आवक मोठी असली तरी दर्जेदार कांद्याला आज जोरदार मागणी दिसून आली आहे. पारनेर आणि राहता बाजारात चांगल्या दर्जाच्या कांद्याला चौदाशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत दर मिळत आहे. दौंड, केडगाव आणि शिरूर येथे सरासरी भाव तेराशेच्या आसपास आहे. पुणे, खडकी येथे दर तितकेसे वर नाही, सुमारे नऊशे पन्नास रुपये इतका दर मिळतोय. छत्रपती संभाजीनगर येथे आजचा दर तुलनेने कमी, सुमारे नऊशे क्विंटल इतका आहे. तर पाहता पाहता स्पष्ट होतंय की आवक जास्त असून सुद्धा चांगला माल असेल तर व्यापारी मागणी सोडायला तयार नाहीत. काही ठिकाणी भाव खाली येण्याची तीन प्रमुख कारणे आहे. बाजारात मालाचा तुटवडा नाही, भरपूर आवक, त्यामुळे व्यापाऱ्यांचा दबदबा जास्त वाढलाय. दर्जात असमानता, काही भागात पिकाची गुणवत्ता कमी, नवीन कांद्याची आवक वाढते. रब्बी हंगामातील काही बाजारात माल दाखल होऊ लागलाय. या सगळ्याचा परिणाम म्हणून काही बाजारांची सरासरी घसरली असली तरी दर्जेदार मालाला आजही चांगला रेट मिळतोय. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला, तुमचा कांदा लाल, गुटगुटीत, टिकाऊ असेल तर थेट पारनेर, राहता, शिरूर, दौंड, केडगाव सारख्या बाजारात विकल्यास नक्कीच फायदा होऊ शकतो. मध्यम दर्जाचा कांदा असेल तर कमी आवक असलेल्या बाजारातील दर तपासून शास्त्रीयरित्या विक्री करा. बाजारात आवक दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे माल कोणत्या वेळेला टाकायचा याची रणनीती फायदेशीर ठरेल. घाईने कांदा टाकू नका. आजचा दिवस पहिल्याच दिवशी कमी भाव वाटले तरी पुढील बाजारात फरक पडू शकतो. शेतकरी बांधवांनो, आजची बाजार परिस्थिती इतकीच. कांदा भावात दररोज चढ उतार होत आहे. आम्ही दररोज तुम्हाला अपडेट देणार आहोत. कांद्याच्या बाजारात कोणता बदल होणार, आवक आणखी किती वाढणार आणि दर कधी उंचवतील त्याचे विश्लेषणही लवकरच देऊ. तोपर्यंत Agro Dream मराठीला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता पाहत राहा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.